बातमी आहे Ajit Pawar यांच्या संदर्भात. Ajit Pawar ती चूक टाळणार. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर Ajit Pawar यांनी चुकीची कबुली दिली होती. रोहित पवारांविरोधातील जागा भाजपाला सोडणार आहेत. अजित यांना आता कौटुंबिक संघर्ष नको आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये बारामतीमधून सुप्रियांच्या विरोधात पत्नीला उमेदवारी देणारे Ajit Pawar आता कर्जत जामखेडची जागा सोडण्याच्या तयारीत आहेत. तर या संदर्भातली स्पष्ट कबुली जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर Ajit Pawar यांनी दिली होती. पाहूयात.
बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी, मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत.
अच्छा.
अनेक घरांच्यामध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं.
जी
पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.
पण कधीतरी मग या निमित्तानं एक फोन करून आपण बोलावं, येत्या राखी पौर्णिमेला जावं असं काही?
नाही, ज आता दौरा महाराष्ट्राचा चाललेला आहे.
जी.
जर त्याच काळामध्ये मी तिथं असेल आणि माझ्या बहिणी पण तिथं असतील तर जरूर मी जाणार.
बारामतीची.
तर या संदर्भातली अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, रोहित पवारांच्या विरोधातली जी जागा आहे ती आता Ajit Pawar हे भाजपासाठी सोडणार आहेत, कारण कौटुंबिक संघर्ष आता लोकसभेप्रमाणे त्यांना आता विधानसभेसाठी नको आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. काय अधिकची माहिती आहे?
अगदी बरोबर जान्हवी, जय महाराष्ट्राची विशेष मुलाखत झाली होती जनसन्मान यात्रेदरम्यान. त्यावेळेस अजित पवारांनी आपल्याकडे अशी कबुली दिली होती की माझी चूक झाली की मी सुनेत्राला उभं केलं होतं सुप्रिया यांच्या विरोधात. आणि मुळातच बघायला गेलं तर जुलै दोन हजार तेवीस मध्ये ज्यावेळेस Ajit Pawar यांनी महायुती सोबत सरकारमध्ये आले त्यावेळेस शरद पवार विरुद्ध Ajit Pawar असा वाद जो आहे सुरू झालेला होता. पण ज्यावेळेस लोकसभेमध्ये सुनेत्रा विरुद्ध सुप्रिया असा जेव्हा सगळं आलं तेव्हा पूर्ण पवार कुटुंबियामध्ये उभी फूट पडलेली आपल्याला दिसून आली. मुळातच चार कुटुंबियांचं हे राजकारण आहे ज्यामध्ये शंभर जण सदस्य आहेत या पवार घराण्यामध्ये आणि त्यामध्ये Ajit Pawar विरुद्ध शरद पवार असा वाद जो आहे तो सुरू झालेला आहे. सोबतच बघू शकतो एकटा बारामतीमधनं आता तीन खासदार आहेत, म्हणजे अर्थातच शरद पवार, सुप्रिया सुळे आणि आता सुनेत्रा पवार असे तीन खासदार आहेत.
जी
त्यामुळे आता कुठेतरी महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये परत असा वाद जायला नको आणि जेवढा कुटुंबातील वाद आता पहिलेच वाढलेला आहे.
जी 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 या संदर्भातली माहिती घेतच राहू शुभम, तुर्तास धन्यवाद.